राहू दे, राहू दे.
हा, कसं नाही, मी कोर्टात चाललो. नाही, ध्यान द्या मग, तुमचं नाही, कोर्टात चाललो.
ए, कोर्टात चाललं, जाऊ दे की.
तुम्ही किती किती अन्याय करता डिपार्टमेंट, मला हेच बघायचं सगळं. अन्याय किती करता ते कोर्ट हेच बघायचं मला. तुमचं भाषण नाही का डिपार्टमेंटचं?
ए, खाली ये कोर्ट, ए.
वकील साहेब, कुठे जायचं सांगा चला. तुमचं काय संबंध आहे हो? तुमचं काय संबंध आहे म्हणणं?
ए, खाली, खाली.
हा हा, चला आता बोलतो. हा,
खाली ये, खाली.
चला.
लाईव्ह चालू आहे.
हा, लाईव्ह ठेवा, लाईव्ह लाईव्ह चालू ठेवा सगळं.
Yes yes yes. काय म्हणणं काय आहे सांगा ना तुमचं. भाऊ, तुमच्यावर आरोप होतोय.
हा, बरोबर आहे.
डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
केला आरोप होतो तुमच्यावर, काय म्हणणं आहे तुमचं?
डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
डिपार्टमेंट आता म्हणजे लय बोलणार आहे काय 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 गोष्टी.
हम्म.
थोडंसं मला निवांत बोल बसू द्या. मला बी त्रास आहे एकतर, मला त्रास आहे.
बरोबर बरोबर.
निवांत बोलणार आहे सगळं डिपार्टमेंटच्या सगळ्या बाबतीत सगळं बोलणार आहे.
Yes yes. बरोबर.
लय निवांत बोलणार आहे.
बरं बरं बरं.
मला कोर्टापर्यंत पोचून देतं, एवढा मोठा गुन्हा केला काय मी? किती तीन गाड्या माझ्या आडवा मागे लावल्या ते सगळं बोलणार आहे.
आत, आत, आत.
नाही, डायरेक्ट कोर्टात नाही, नाही, थांबा, थांबा. लोक मत मला धोका आहे तुमच्यापासून, मला तुमच्यापासून धोका आहे. नाही नाही, मला धोका आहे तुमच्यापासून. नको नको नको, मला धोका आहे, मला धोका आहे, मला धोका आहे.
रोडके साहेब, कोर्ट चालू. आत आम्ही घेतो ना, आम्ही करतो ना. मी तुमच्या कायदेशीर करायचं अजिबात आड आड याला आड आहे. तुम्हाला जी कारवाई करायची करा कायदेशीर. मी त्याच्या बाजूला नाही, त्याची तब्येत ठीक नाही, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही काय दिवे लावले आम्हाला माहिती आहे.
नाही, राहू दे, आम्ही काय देऊ लागलो.
हा,
चला, कोर्ट आहे साहेब, साहेब कोर्ट आहे, चला होऊ दे, शांत घ्या.
अहो, पण एवढा काय देतो असं काय केलं की डिपार्टमेंट वाल्यांनी इतक्या मला गाड्या माझ्या आडवा घालायच्या, गाड्या आडवा घालायच्या.
कोर्टमध्ये असल्यावर कशाला साहेब, काय जे काय आहे ते बाबा कोर्ट बघेल ना.
सगळ्याच आपण सीसीटीव्ही फुटेज चेक करा. ह्या माणसांनी मला किती गाड्या अडवल्या, किती मला मारायचा प्रयत्न केला या डिपार्टमेंट वाल्यांनी आता.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
कोर्टात हजर होऊ.
चला, कोर्ट आहे, शांतता पाळा जरा साहेब, कोर्ट यायला लागले, जरा शांतता पाळा प्लीज.
बस.
हा?